युवा नेते शाफीन आफताब शेख यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा. विविध पक्ष, संघटना, सामाजिक कार्यकर्ते यांनी केला शुभेच्छा वर्षाव. तर आजी माजी उपनगराध्यक्ष, नगरसेवक होते उपस्थित. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे स्वागत. म्हणजे आज बघूया सामाजिक ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत संगमनेर शहरातली युवा नेते शाफीन शेख यांच्या वाढदिवसानिमित्त. मंडळी, शाफीन शेख यांची जर ओळख समजायची असली तर सालार Automobiles Paradise Development and Builders संचालक, राजहंस बँकेचे चेअरमन झहीरभाई शेख यांचे पुतणे तथा आफताबभाई उर्फ पिंटू शेठ नायकवाडी यांचे लाडके सुपुत्र, युवकांचे धडाडीचे लाडके युवा नेते शाफीन शेख. मंडळी, शाफीन शेख यांचा वाढदिवस संगमनेर शहरात व संगमनेर शहराच्या ग्रामीण भागात देखील अतिउत्साहात साजरा करण्यात आला. जागोजागी शहराच्या चौक कट्ट्यामध्ये शाफीन शेख यांच्या वाढदिवसाचे बॅनर झळकावण्यात आले. यावेळी शुभेच्छा म्हणून राजहंस बँकेचे चेअरमन झहीरभाई शेख व संचालक मंडळ अन्सारभाई सय्यद, अमजदभाई सय्यद, सय्यद परिवार तसेच अमजदभाई मित्रमंडळ, सय्यद बाबा चौक फ्रेंड सर्कल, ॲडव्होकेट शरीफ पठाण मित्रमंडळ, इस्लामपुरा फ्रेंड सर्कल, सरकार friend circle, N C C Naikwadi cricket sport club अध्यक्ष जुबेरभाई शेख, जमजम कॉलनी टिपू सुलतान एक योद्धा मित्रमंडळ, रावसाहेब मित्रमंडळ, मालदार रोड जय शिवाजी मित्रमंडळ, कॉलेज जोर्वे नाका रिक्षा युनियन मित्रमंडळ, अलका नगर फ्रेंड सर्कल, खान युवा मंच, एवन दूध डेअरी, दोस्ती auto garage, Adarsh motor garage, Adarsh plumbing, new India transport, B J P जिल्हाध्यक्ष आसिफभाई पठाण, वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष अजिजभाई ओरा, त्याचप्रमाणे अल्पसंख्याक अध्यक्ष जावेदभाई शेख, सादिकभाई तांबोळी, एकता सेवाभावी संस्था अध्यक्ष आसिफ शेख, त्याचप्रमाणे इंडिया ग्रुप माजी उपनगराध्यक्ष इम्रान गनियाजी शेख, माजी नगरसेवक नूर मोहम्मद पीर मोहम्मद शेख, शालिमार ऑटोमोबाईलचे संचालक सलीम हाजी शेख, हफीज शेख, कादिर शेख, एजाज बिल्डर, अफसर तांबोळी, बबलू रेडिएटर, सलीम मिस्त्री, सत्तरबाई फ्रूटवाले, जावेद युनिव्हर्सल, अमजद पठाण, पॅराडाईज प्रॉपर्टी, हमजा सय्यद, अरमान पठाण, शाहिदभाई पार्टी, शाहरुख पार्टी, आसिम निसार शेख, कासिम शेख, दानिश शेख व असंख्य मित्रपरिवार, एन सी सी पिंटूबाई नायकवाडी मित्रमंडळ, सर्व पक्षीय संघटना कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी भरभरून युवा नेते शाफीन शेख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. बघूया सविस्तर वृत्तांत न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे परिचयाचे आणि संगमनेरसह नाशिक आणि अ, आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असलेले आफताबभाई शेख यांचा चिरंजीव शाफीन आणि शाफीनचा असलेला मित्रवर्ग हा फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होता आणि या सर्व युवकांच्या उपस्थितीमध्ये सय्यद बाबा चौक या ठिकाणी फार जल्लोषामध्ये वाढदिवस साजरा करण्यात आला. पण आफताब भाईने एक संकल्पना या ठिकाणी मांडली का ती संकल्पना अशी होती की आपल्या समाजामध्ये समाजात राहून समाज कार्य करणारे आपल्या सर्वांचे परिचय असे असलेले एक राजकीय व्यक्तिमत्व तसेच एक सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे अजीजभाई ओरा यांना समाजरत्न हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल आफताबभाई शेख यांच्या वतीनं त्यांचा छोटासा सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि त्याचप्रमाणे या आपल्या समाजामध्ये असणारे प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी एक निडर पत्रकार म्हणून काम करणारे एक त्यांना आत्ताच नुकतीच एक पुरस्कार प्राप्त झालेला आहे. उत्कृष्ट पत्रकारचा पुरस्कार प्राप्त झालेले आमचे मित्र शौकत भाई पठाण यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी हाफिज भाई यांच्या हस्ते शौकत भाई यांचा करण्यात येत आहे. छोटा इतना छोटा फेटा नाही.
धन्यवाद, thank you, happy birthday, शुक्रिया.
या ठिकाणी नुकतीच शौकत भाईंचा सत्कार केला आहे आणि आपल्या या प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी कोरोना काळात सुद्धा ज्या लोकांनी चांगलं काम केलं त्या लोकांना पुरस्कार देण्याचं काम एकता सेवा सामाजिक सेवा संस्थेच्या वतीनं आमचे आसिफ भाई असतील, जावेद भाई तांबोळी असतील, यांनी फार उत्कृष्ट काम केलं. आपल्या भाईंच्या मार्गदर्शनाखाली सेवा एकता सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आसिफ भाईंचा सत्कार आफताब भाई करत आहे. आज या ठिकाणी शाफीन भाई यांचा वाढदिवस होत असताना आमचे सर्वांचे मित्र आणि परिचयाचे असलेले आमचे सादिक भाई तांबोळी यांचा वाढदिवस येणार आहे उद्या, पण तरी पण आज या ठिकाणी त्यांचा वाढदिवसाचा सत्कार करण्यासाठी मी विनंती करतो सादिक भाई यांचा या ठिकाणी.
हमारे दोस्त आफ्ताब भाई, इनके लड़के शाफिन शेख, इनका आज जन्मदिन है. इस जन्मदिन के मौके पर यहाँ काफी माहौल अच्छा है. सैयद बाबा चौक फ्रेंड सर्कल की जानिब से और उसी तरह से सैयद बाबा उर्स कमेटी की जानिब से मैं शाफीन को इस जन्मदिन की मुबारकबाद देता हूँ. और उसी तरह से आफ्ताब भाई हमारे अच्छे दोस्त है, जो समाज में अच्छे काम करते हैं, गोर गरीबों की मदद करते हैं, जो लोगों के हॉस्पिटल के जरिए से जो काम रुके हुए होते हैं, आफ्ताब भाई हुए, उनके जहीर भाई हुए, जो बैंक क्षेत्र में काम करते हैं, इन लोगों के नक्शे कदम पर चलते हुए शाफीन शेख, इनसे भी मैं उम्मीद करता हूँ कि आगे भी शाफीन शेख ऐसे ही काम जैसे उनके चाचा ने, उसके अब्बा ने किए, वैसे ही काम समाज सेवा के काम शाफीन ने करना और समाज के लिए एक अच्छी मिसाल कायम करना. इतना बोलकर मैं अपने दो लफ्ज खत्म करता हूँ. जय हिंद, जय भारत.
आज हमारे यहाँ हमारे ल- मेरा लड़का शाफीन आफ्ताब शेख, आज इसके जन्मदिन के मौके पर यहाँ पर उसका सत्कार किया गया. तो, तो बहुत सारे लोगों ने आकर शुभकामनाएं दी. जितने भी दोस्त बिरादर है, जितने भी अपने गांव के बाहर के, जितने भी यहाँ पर आकर उसको शुभकामनाएं दी, उसकी हौसला अफजाई की, उन सबका आज मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. इतना ही बोल के अपने सब.